परिवर्तन कामगार सेनेच्या कार्यालयाचे चांदवडमध्ये भव्य उद्घाटन. आज चांदवडमध्ये परिवर्तन कामगार सेना यांच्या कार्यालयाचे भव्य उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक श्री विशाल भगवानराव भदरगे साहेब, संस्थापक अध्यक्ष, परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आले. मजूर कामगार लोकांना त्यांच्या हक्काच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणे तसेच अन्यायग्रस्त कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी संस्थेची स्थापना करण्यात आल्याचे मत यावेळी संस्थापक अध्यक्ष यांनी व्यक्त केले. आतापर्यंत 35,000 लोकांनी सभासद नोंदणी केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष जितू देवरे पाटील, महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती वैशालीताई सोनवणे, जिल्हा महासचिव माधव यशवंत, देवाजी शेळके, जिल्हा उपाध्यक्ष, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, श्री सुवर्णसिंग राजपूत साहेब, नाशिक जिल्हा सचिव, श्री रावसाहेब गरुड साहेब, जिल्हा संघटक, सौ रोहिणी घागरे मॅडम, जिल्हा संघटक, परिवर्तन कामगार सेना, सौ भाग्यश्री केदारे, नाशिक जिल्हा कार्यालयीन सचिव, श्री मनोज जगताप, नाशिक जिल्हा निमंत्रक, श्री संतोष गंगाधर झालटे, नांदगाव तालुका अध्यक्ष, परिवर्तन कामगार सेना, सौ शीतल देवाजी शेळके पाटील, तालुकाध्यक्ष, मनमाड, परिवर्तन कामगार सेना, श्री अशोक कापडणे साहेब, चांदवड तालुका अध्यक्ष, परिवर्तन कामगार सेना, श्री विजय मंडल साहेब, चांदवड तालुका उपाध्यक्ष, श्री कैलास कापडणे साहेब, चांदवड शहर अध्यक्ष, श्री शरद कापडणे साहेब, चांदवड तालुका सचिव, श्री दिनकर जाधव, चांदवड तालुका सहसचिव, श्री देवाजी पवार, चांदवड तालुका संघटक, श्री प्रदीप पवार, चांदवड शहर संघटक, चांदवड तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सहकारी, समर्थक, हितचिंतक व सर्व आघाड्या, कार्यालयीन सचिव, परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य, नाशिक जिल्हा युनिट आदी उपस्थित होते.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! परिवर्तन कामगार सेनेचा, परिवर्तन कामगार सेनेचा, परिवर्तन कामगार सेनेचा. विशाल भाऊ, आप आगे बढ़ो! विशाल भाऊ, आप आगे बढ़ो!
माझं नाव जितू देवरे पाटील. परिवर्तन कामगार सेनेच्या सांगण्याच्या माध्यमातून आपले विशाल सर यांच्या मार्गदर्शनाखालून मी गेल्या 3 वर्षापासून काम करतोय सोबत. असे बरेचसे काम आहेत जे कोणाकडनं नाही झाले, ते विशाल सरांच्या मार्गदर्शनाखालून खूप ऐकायला भेटले आणि करून पावलो आम्ही.
आणि सांगण्याचा अर्थ म्हणजे आज चांदवड तालुक्यात एवढा आनंद वाटतो की जे वैशालीताईंनी, कापडणे साहेबांनी आणि यशवंत सरांनी ज्या प्रोत्साहन दिला आहे सगळ्यांसाठी, तो त्यांचे मी मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द सांगतो.
हे जमलेले माझे बंधू आणि भगिनी आणि सर्व पदाधिकारी, वरिष्ठ माझे, सर्वांना मनापासून नमस्कार. कामगार परिवर्तन संघटना ही एक परिवर्तन मजूर, शेतमजुरांसाठी आणि जे कामगार हातावरचे रोजगार करणाऱ्या लोकांना आजपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचे सुख सुविधा योजना, गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहे त्या कामगार लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि जे ते गव्हर्नमेंटच्या ज्या सुख सुविधा आहे, ज्या गव्हर्नमेंट अंतर्गत काही स्कीम आहे, त्या गोरगरीब लोकांपर्यंत आजपर्यंत पोहोचत नाही. आपल्याला त्याच्यातलं काही माहीत नाही राहत. तर त्याच मार्गदर्शनाने, त्या अनुषंगाने ह्या ग्रामीण भागामध्ये जे हातावरचे रोजगार आहे, गोरगरीब लोक आहे, सर्वांचं परिवर्तन आणि तसेच आपल्या पण जीवनातलं परिवर्तन घडवण्यासाठी इकडे माननीय विशाल सर भदरगे यांनी आमच्यावर जिल्ह्याची जबाबदारी सोपवली आणि सरांच्या मार्गदर्शनाने आम्ही या संघटनेचा ओपनिंग, आज संघटनेचं ऑफिसची ओपनिंग केली आणि तो एक वसा सरांनी आमच्या हातात दिला. तो आम्ही चांगल्या पद्धतीनं इकडे सर्व तालुक्यात, जिल्ह्यात पसरवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि कामगार संघटना काय नेमकं एक काय विषय आहे सर्व आणि आपला जो हक्क आहे, अधिकार आहे, तो कसा बजावला पाहिजे, तर ही सर्व माहिती आहे, सर्व स्पष्ट स्पष्टीकरण माननीय भदरगे साहेब आपल्याला देतील. तरी मी त्यांना विनंती करते की पुढील सगळं पब्लिकला त्यांनी अनुमोदन करावं.
हॅलो. ज्या ज्या महापुरुषांनी तुम्हाला आम्हाला गुलामीतून, लाचारीतून मुक्त केलं, त्या त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन. आज परिवर्तन कामगार सेना नाशिक जिल्हा युनिटच्या वतीने चांदवड तालुका येथे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन नुकतंच पार पडत आहे. निश्चितच या संपर्क कार्यालयाने तालुक्यातील हजारो लाखो कष्टकरी कामगार वर्गाला न्याय मिळणार आहे. हे कार्यालय स्थापन करण्यासाठी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला आहे, या नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय जितूभाऊ देवरे पाटील, महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती वैशालीताई सोनवणे, जिल्हा महासचिव माधवजी यशवंते साहेब, तसेच या तालुक्याचे अध्यक्ष कापडणे साहेब, आपण सर्व महिला, जिल्हा पदाधिकारी आणि निश्चितच आपण सगळे जमलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक आणि समर्थक. मित्रांनो, परिवर्तन कामगार सेना गेल्या 5 ते 6 वर्षापासून नाशिक जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सातत्याने कष्टकरी कामगार वर्गाचा आवाज बुलंद करण्यासाठी काम करते. कामगारावर, कष्टकऱ्यावर, शेतमजुरावर होणारे वेळोवेळी अन्याय तसेच शासनाच्या ज्या शासकीय समायोजन योजना आहेत त्या अजूनही कष्टकरी वर्गापर्यंत पोहोचत नाहीत. त्या फक्त अधिकाऱ्यांच्या फाईलवरती, टेबलावरती फाईल बनून पडलेल्या आहेत. त्या योजना सर्वसामान्य कष्टकरी वर्गापर्यंत पोहोचवण्यासाठी तसंच कामगारांना संघटित करण्यासाठी परिवर्तन कामगार सेना ही सातत्याने काम करते. परिवर्तन कामगार सेनेचे आतापर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये 35,000 सभासद असून आपण प्रत्येक तालुक्यामध्ये पोहोचण्याचा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. निश्चितच येत्या काळामध्ये वैशालीताई असतील, यशवंत साहेब असतील, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांची ताकद अजून वाढणार आहे. आपण सगळ्यांनी त्यांच्यासोबत ठामपणे उभं राहू. कामगारांच्या कुठल्याही प्रश्नासंदर्भात तुम्ही ह्या पदाधिकाऱ्यांना कधीही संपर्क करा, हे 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल असतील. आज खास तुमच्या सगळ्यांसाठी या संपर्क कार्यालयाचं त्यांनी प्रायोजन केलं आहे. निश्चितच आपण याचा लाभ घ्याल या अपेक्षेसह मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. पूर्ण टीमला, चांदवड तालुक्यातील सगळ्या पदाधिकाऱ्यांना, तसंच आज या ठिकाणी आलेले मनमाडचे, नांदगावचे सगळे पदाधिकारी यांनाही शुभेच्छा. आणि लवकरच आपल्या परिवर्तन कामगार सेनेचा झेंडा या नाशिक जिल्ह्यासह पूर्ण राज्यामध्ये त्याच ताकदीनं निर्माण होईल या अपेक्षेसह पुन्हा एकदा शुभेच्छा आणि थांबतो.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.